राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत माण खटाव विधानसभा मतदारसंघातील दहिवडीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपन्न झालेल्या तिरंगा रॅलीत भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, अकॅडमीच्या जवळपास 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या रॅलीत भाजपा कार्यकारिणी सदस्या सोनिया गोरे, अरुण गोरे, संजय गांधी, सोमनाथ भोसले, नगराध्यक्षा नीलम जाधव, उपनगराध्यक्षा सुरेखा पखाले, अतुल जाधव, सिद्धार्थ गुंडगे, साधना गुंडगे, विशाल घोरपडे, अमृत चौगुले यांच्यासह पदाधिकारी देखील उपस्थित होते. कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा ते सिद्धनाथ मंदिरापर्यंत या रॅलीचे आयोजन करण्यात
साठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.